नमस्कार, आज राष्ट्रगीत वाजवायला शिका फक्त दोन मिनिटात.
आता हे जे आपण शिकणार आहे ते सी शार्पमध्ये शिकणार आहे, म्हणजे ह्या काळी एक मधून बस शिकणार आहे. ओके, आता पहिली लाईन बघा. सा रे ग ग ग ग ग ग ग रे ग म, सा रे ग ग ग ग ग ग ग रे ग म, जन गण मन अधिनायक जय हे. ही लाईन वाजवायची, पण याच्यामध्ये काय काय बारकावे ते बघा. आता याच्यामध्ये पहिले सा रे ग ग ग ग हे प्लेन आहे, पण त्याच्या पुढे ग ग ग ही जी जागा घेतली मी, ग अ ग ग, म्हणजे ग च्या नंतर स्पेस द्यायचा आहे. ग ग ग रे ग म, म ला किती दोन पॉईंट थांबायचे. सा रे ग ग ग ग ग ग ग रे ग म ग ग ग रे रे रे. ह्या जागा बघा आता. ग ग ग म्हणजे ग अ ग ग, चार मात्रा आहे हाफ हाफच्या. ग अ ग ग, ग ग ग रे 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 नी रे सा. आता आपण जो बघितला होता पहिला नी बघितला पहिल्या अलंकारामध्ये, तो नी कुठं आहे आपला? इथे आहे नी सा. पण आता आपण कोणता वापरतोय? खालच्या सप्तकामधला, म्हणजे सी थ्रीचा. हा सा आणि त्याच्या खालचा नी. जसा हा वरती एक नी आहे तसा एक खाली पण नी आहे इथं. नी रे सा. परत एकदा सा रे ग ग ग ग ग ग ग रे ग म ग ग ग रे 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 नी रे सा. नेक्स्ट लाईन सा प प प प प प प प प म ध प. आता काही ठिकाणी काही जण म ध प असं पण वापरतात, पण मी वाजवताना म ध प तीव्र म घेतो. सा प प प प प प प प प म ध प. पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग म म म ग ग ग रे म ग. ओके, या दोन लाईन बघितल्या आपण, बाकीचं नंतर पाठवतो.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा.